वाटप सुरू झालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे पीक विमा संदर्भात. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. तर इथे तुम्हाला पीक विमा टाकायचा आहे. त्यानंतर इथे येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना, पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही या पोर्टलवरती आलेला आहात. तर इथून तुम्ही सर्व डिटेल्स चेक करू शकता. सर्वात पहिले 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, डेस्कटॉप साईट ओपन करून घ्यायचं आहे. तर आपली जी काही स्क्रीन आहे ते डेस्कटॉपसारखी इथं दिसेल तुम्हाला. डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आहे. पहिले जो ऑप्शन दिसेल तुम्हाला डॅशबोर्ड, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला होम याच्यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर आता 2024चा पीक विमा यावरती सिलेक्ट केल्यानंतर इथं आपण खरीप सिलेक्ट करणार आहे. खरीप सिलेक्ट केल्यानंतर इथं खाली यायचं आहे. आपलं जे काही स्टेट आहे तिथं स्टेट सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इथं आपलं जे काही स्टेट आहे आपण महाराष्ट्र सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर आता पीक विमा जमा झाला की नाही, सर्वात पहिले जे काही आपल्याला डिस्ट्रिक्ट इथं दाखवत आहे, इन्शुरन्स युनिट्स, फार्मर अप्लिकेशन्स, त्यानंतर इथं तुम्हाला एरिया, त्यानंतर इथं तुम्हाला male, female, other, SC, ST, OBC, general, त्यानंतर जे काही शेती जास्त असलेला, त्यानंतर स्मॉल शेती, अदर्स, त्यानंतर इथं तुम्हाला टोटल फार्मर बेनिफिट्स जे काही तुम्हाला इथं दाखवेल, टोटल क्लेम पेड. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अहमदनगरमध्ये 14,415 शेतकऱ्यांना आतापर्यंत जी काही भरपाई, जी काही क्लेम इथं पेड झालेली आहे. अकोल्यामध्ये जे आहे 7,686, अमरावतीमध्ये जे आहे 5,042, बीडमध्ये जे आहे 28,099, भंडारामध्ये जे आहे 49, बुलढाणामध्ये जे आहे 31,535, चंद्रपूरमध्ये जे आहे 3,594, जे की total claim paid, total farmer जे की इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं क्लेम पेड झालेले आहेत. तर इथं शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर आपण इथं टोटल क्लेम पेड बघून घेऊया. छत्रपती संभाजीनगर 12,926, धाराशिव 21,800. त्यानंतर इथं शेतकऱ्यांची संख्या ती तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर धुळेमध्ये जे आहे इथं 2,274. आता जे काही पात्र शेतकरी आहे अहमदनगरमध्ये 96,301, अकोल्यामध्ये जे आहे 96,004, अमरावतीमध्ये जे आहे 77,774, बीडमध्ये जे आहे 3,00,689, भंडारामध्ये ज्या 533, बुलढाणामध्ये जे आहे 1,36,429, चंद्रपूरमध्ये जे आहे 26,181, छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे 1,51,814, धाराशिवमध्ये जे आहे 2,31,207, धुळेमध्ये जे आहे 35,354. त्यानंतर इथं गडचिरोलीमध्ये जे आहे पेड जे काही झालेले आहेत 307, तर पात्र शेतकरी जे काही यामध्ये आहे 1641. गोंदियामध्ये जे आहे 00, तर गोंदियामधून क्लेम इथं आलेले नाही, बरेच जणांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहे. तर लवकरच त्याबद्दल अपडेट जशी येईल ते त्याबद्दल अपडेट मिळेल. त्यानंतर हिंगोली म्हणजे टोटल क्लेम पेड इथं आलेले आहे 17,285, तर पात्र शेतकरी यामध्ये जे काही ठरलेले आहेत वाटप सुरू झालेले आहे 2,06,821. त्यानंतर 14 जो आहे यामध्ये जळगाव यामध्ये 5,169, तर यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत 1,34,626. त्यानंतर इथं तुम्हाला जालन्यामध्ये पेड झालेले आहे 5,894, सॉरी 5,894. त्यानंतर इथं पात्र शेतकरी ठरलेले आहेत जे काही वाटप सुरू झालेलं आहे 1,99,052. कोल्हापूरमध्ये जे आहे 802च आहे, तर पात्र शेतकरी यामध्ये 5,586. लातूरमध्ये जे आहे 22,212, 1,66,849. नागपूरमध्ये जे आहे 6,383, 28,802 जे की शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत, वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. नांदेड 25,371, तर त्यामधून शेतकरी पात्र ठरलेले आहेत 5,23,063. नंदुरबारमध्ये ज्या 281, पात्र शेतकरी 12,166. नाशिकमध्ये ज्या 7,967, तर त्यामधून जे काही पेड झाल्यानंतर इथं पात्र शेतकरी 54,053. इथं पालघरमध्ये काहीच नाही आहे. त्यानंतर परभणीमध्ये ज्या 40,424, तर पात्र शेतकरी 3,40,741. पुणेमध्ये या 338, तर पात्र शेतकरी जे काही मिळालेले पैसे आहेत 1,971. रायगडमध्ये जे 31, तर इकडे जे आहे 257. रत्नागिरीमध्ये काहीच नाही आहे. सांगलीमध्ये जे आहे 732च टोटल पेड झालेले आहेत. पात्र शेतकरी त्यामध्ये जे की मिळालेले शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम आहे.
त्यामध्ये शेतकरी पात्र 4182, सातारामध्ये जे आहे 52, तर इकडे जे आहे 546, सिंधुदुर्गमध्ये काहीच नाही आहे. सोलापूरमध्ये जे आहे 17,818, तर त्यामध्ये पात्र शेतकरी वाटप झालेलं आहे 86,249, तर ठाणेमध्ये काहीच नाही. वर्ध्यामध्ये जे आहे 12,541, 60,040, वाशिममध्ये जे आहे 8,734, पात्र शेतकरी 1,17,080. तर यामध्ये यवतमाळमध्ये जे आहे 15,243, तर पात्र शेतकरी त्यांच्या खात्यात जमा झालेली रक्कम आहे. या जिल्ह्यातील शेतकरी आहेत 2,53,465. एकूण 34 जिल्हे आहेत. तर या जिल्ह्यात पीक विम्याचा वाटप सुरू झालेला आहे. तर त्यामध्ये जिल्हे आपण यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणेमध्ये नाही झालेला आहे, सोलापूरमध्ये झालेला आहे, सिंधुदुर्गमध्ये नाही, सातारामध्ये आहे, सांगलीमध्ये आहे, रत्नागिरीमध्ये नाही, रायगडमध्ये आहे, पुणेमध्ये आहे, परभणीमध्ये आहे, पालघरमध्ये नाही आहे, नाशिकमध्ये आहे, नंदुरबारमध्ये आहे, नांदेडमध्ये आहे, नागपूरमध्ये आहे, लातूरमध्ये आहे, कोल्हापूरमध्ये आहे, जालना आहे, जळगाव आहे, हिंगोली आहे, गोंदियामध्ये नाही, गडचिरोली आहे, धुळे आहे, धाराशिव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, चंद्रपूर आहे, बुलढाणा आहे, भंडारा, बीड, अमरावती, अकोला, अहमदनगर. तर अशा जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. फक्त मोजकेच 3-4 जिल्हे इथं सुटलेले आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात टोटल क्लेम पेड इथं झालेले आहेत. त्यानंतर इथं जे काही फार्मर, जे काही तुम्हाला इथे फार्मर बेनिफिट्स, तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता जे काही खरीपचा आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.